नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 18 नोव्हेंबर 2024. शेतमाल गहू आवक 3 क्विंटल जाते लोकल, कमीत कमी 2631, सरसंद्र 2670, जास्तीत जास्त दर 2710 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189, आवक 3 क्विंटलची कमीत कमी 1900, सरसंद्र 2150, जास्तीत जास्त दर 2401 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 94 क्विंटल, कमीत कमी 2000, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 45 क्विंटल, कमीत कमी 1900, जास्तीत जास्त दर 2335 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 20 क्विंटल, कमीत कमी 2001, जास्तीत जास्त दर 2295 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 8 क्विंटलची कमीत कमी 5600, सरसंद्र 5633, जास्तीत जास्त दर 6002 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 553 क्विंटल, कमीत कमी 5425, सरसंद्र 5950, जास्तीत जास्त दर 6238 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल आवक 11 क्विंटल, कमीत कमी 2100, सरसंद्र 5749, जास्तीत जास्त दर 6652 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 251 क्विंटल, कमीत कमी 6400, सरसंद्र 7033, जास्तीत जास्त दर 7470 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 5500 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 4 क्विंटल, कमीत कमी 10,200, जास्तीत जास्त 10,700 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 3 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 100 क्विंटलची कमीत कमी 9780, सरसंद्र 10,100, जास्तीत जास्त दर 11,365 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 13 क्विंटल, कमीत कमी 5000 रुपये, जास्तीत जास्त 5656 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक 1004 क्विंटल, कमीत कमी 5050, सरसंद्र 6579, जास्तीत जास्त दर 7675 रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4400 रुपये क्विंटल. जवस आवक 3 क्विंटल, कमीत कमी 4500 रुपये क्विंटल.
करडई जात नंबर 1 आवक 1 क्विंटलची कमीत कमी 5300 रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक 56 क्विंटल कमीत कमी 2515 जास्तीत जास्त 5150 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 37,094 क्विंटल कमीत कमी 3742 सर्वसंद्र 4127 जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. धने आवक 3 क्विंटल कमीत कमी 4500 रुपये क्विंटल. मोहरी आवक 3 क्विंटल कमीत कमी 5800 रुपये क्विंटल. नवीन आल्यासाल Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.